जालना दहा वर्षापासून काम करणाऱ्या महिलांना परमनंट नोकरी द्या स्त्री शक्ती भीम आघाडीचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू जालना महानगरपालिकेत गेल्या दहा वर्षापासून एकशे ऐंशी रुपये रोजने काम करणाऱ्या महिलांना परमनंट नोकरी द्या या मागण्यासाठी स्त्री शक्ती भीम आघाडी संघटनेतील महिलांचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू आहे तर दहा वर्षापासून काम करणाऱ्या महिलांची पगार वाढवावी नोकरी परमनंट करावी या विविध मागण्या या महिलांनी केली आहेत मला हे सांगा तुम्ही उपोषणला बसलेले आहेत का तुमची मागणी आमची मागणी अशी आहे की नगर परिषद चा विषय की स्त्री महिला स्त्री शक्ती भीम आर्मी त्याच्यातर्फे आम्ही नगर परिषदचा विषय घेऊन बसलेले की मा आमचं जे विषय की एकशे ऐंशी रुपये रवाजाने दोन हजार चौदापासून आमच्या मायला ज्या काम करतात की त्याला आम्ही अनेक वर्षापासून आम्ही नाही का संघर्ष करतो पण आत्तापर्यंत आम्हाला न्याय मिळालेलाच नाही आहे आमचा एकशे ऐंशी रुपये रोवाजापासून आम्हाला कशी सुरुवातच झालेली नाही कोरोनाच्या काळातसुद्धा आम्ही कामं केले तर जीवाची परवा न करता आम्ही जिथं पेशंट पकडले असतील तिथं आम्ही का झाडायला गेलेला असतो पण आत्तापर्यंत आम्हाला एकशे ऐंशी रुपये रोजच देण्यात आलेला आहे की आम्हाला म्हणजे बरेच काम असताना आमच्या त्याच्यातल्या दोन महिला सुद्धा दगावल्या गेलेल्या आहेत पण तरी पण आम्हाला कुठलाच न्याय मिळालेला नाही तर आम्ही म्हणून आम्ही स्त्रीशक्ती भीम आर्मी आघाडी याच्यातर्फे आम्ही कुपोषण लावलेलं आहे मागणी काय तुम्ही आमची मागणी की न परमानं करण्यात यावं म्हणून आणि आमचा पी एफ पी एफ काटावा आमचा रोज वाढवावा हे आमची मागणी बँकेतून पेमेंट घेतलं ते पेमेंट नाव काय तुमचं मंगल साबळे मी उपशनला त्रिशक्ती आघाडी भीमा आर्मी महिला संघटन जिल्हाध्यक्षे काकडे मी उपासनला याच्यासाठी बसलेले की या महिलांनी माझ्याकडे मुद्दा आणला याचा आतापर्यंत कोणीही मुद्दा उचललेला नाही म्हणून मी यांच्यासाठी मुद्दे यांना परमिट करण्यात यावा आणि यांच्या मागण्या पुऱ्या करावा म्हणून त्यासाठी उपासणला बसलेले यायला परमिट करण्यात यावा बँकेतून फंड कटावा आणि यायला बँकेतून फंड कटावा आणि यांचं जी एस टी काय काढावं त्यास पी एफ पाठावा त्यासाठी हे मागणी किती वर्षापासून काम करतात दोन हजार चौदापासून करतात आतापर्यंत त्यांच्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही आणि आतापर्यंत त्यांच्याकडे कोणी बघितलं नाही जेव्हा सरकार काम जेव्हा सरकार जेव्हा त्याला मागणी मागायला जाते तर ते लोक त्यांचा मुद्दा घेत नाहीत त्याला हकलून देतात बोलत नाहीत आणि कामाहून धमकी देतो कामाहून काढायची कामावर ते म्हणतात मी तुला काढून की ते माणूस बरोबर बोलत नाही त्याला एकदम एकदम इच्छत एक असं काहीतरी एकदम काहीतरी बोलतो आहे पण ते असे सरकार लोक बोलतात का